नमस्कार मैत्रिणींनो, मी ज्योती, स्वादिष्ट किचन डायरी ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ओल्या नारळाच्या करंज्या दाखवणार आहे आणि त्याचं सारण मी साखरेपासून करणार आहे, सफेदच ठेवणार आहे, कारण मी जी पारी करणार आहे ना ती बीटापासून तयार करणार आहे, म्हणजे गुलाबी कलरची. मग आता पारी गुलाबी, मग आतमध्ये सारण सफेद, असं मी कॉम्बिनेशन ठेवलेलं आहे. तर चला तुम्हाला आता त्याचं साहित्य दाखवते. चला, हे बघा, आता जे सारण करणार आहे ना ओल्या नारळाचं, त्याचं साहित्य दाखवते मी तुम्हाला. मी एक वाटी किसलेलं खोबरं घेतलंय, ओला नारळ आहे, आणि तसंच अर्धी वाटी मी साखर घेतली आहे सारणासाठी, वेलची पावडर, थोडी चारोळी, थोडे मनुका, थोडे हे मनुका घेतलेत. जास्त काही साहित्य नाही आहे, मोजक्या साहित्यामध्ये मी सारण करणार आहे. आणि आपल्याला गव्हाचं पीठ लागेल, त्याच्यासाठी 2 चमचे कडकडीत आपल्याला तेल लागेल. आणि गव्हाचं पीठ मळण्यासाठी मी हा बीटाचा रस काढला आहे, हा बीटाचा आपल्याला रस लागेल पीठ मळण्यासाठी, आणि थोडंसं मीठ लागेल, आणि तळण्यासाठी तेल लागेल, आणि थोडं पाणी. तर आता मी तेल गरम करायला घेते. आधी आपण पीठ मळून ठेवूया, कारण ते 5 मिनटं चांगलं मुरायला ठेवायचं आहे. पीठ मळून झाल्यावर मी सारण बनवते. हा मी 2 चमचे तेल गरम करून घेते. कडकडीत तेल घातलं ना की ती पारी पण छान येते, खुसखुशीत होते. हे बघा, आता मी हे 2 चमचे तेल घालते आणि हे थोडंसं मीठ आणि हे बीटाचा रस. हे बघा, आता आपला पीठ मळून झालंय. बीटाच्या रसापासून हा मी पीठ मळलाय आणि मी तुम्हाला मगाशी दाखवलं होतं ना बीटाचा रस, त्याच्यामध्ये मी 2 चमचे अजून ॲड केलं, कारण तो मला जसा पाहिजे होता तसा कलर मिळाला नाही म्हणून. आता हा असा सुंदर कलर आलाय. आता आपण सारणाची तयारी करूया. चला, आता प्रथम आपण तूप टाकूया. तूप हे वितळलं, आता हे खोबरं टाकूया.
ही चारोळी पण मी आताच टाकते, ती पण जरा भाजून निघेल. कमी साहित्यामध्ये छान रेसिपी. तशी चारोळी थोडी भाजलेली आहे, मी तुम्हाला सांगितले मी भाजूनच ठेवते. थोडी आता गरम करते, बस. आता खोबऱ्याबरोबर ती होईलच गरम. आता ही साखर आपल्या गोडीवर अवलंबून आहे. जेवढं तुम्हाला गोड लागेल चालतं तेवढी तुम्ही बिनधास्त साखर घाला. ज्याला आवडत असेल त्यानेच घाला जास्त. कोणाला डायबिटीस असेल तर अगदी कमी साखर घालायची. आता मनुका टाकते मी, ह्या मनुका टाकते. आणि या खोबऱ्याचा हा जो चुरचूर चुरचूर आवाज येतोय तो आवाज थांबेपर्यंत खोबरं परतून घ्यायचं, मग तो छान असा शेकला जातो. आज मी काजू बदाम बिदाम काही घातले नाहीये. आता आपण ही वेलची पावडर टाकूया. मग आपला आता आवाज पूर्णच बंद झालं. आता आपलं सारण छान फळफळीत झालंय आणि आवाजही कमी झालाय. आता मी गॅस बंद करते आणि पारी लाटायला घेते. पारी करायला घेते करंजीची. हे बघा, थोडंसं तेल लावायचं.
आणि ह्या काट्याच्या चमच्याने त्याला छान डिझाईन करायची. छान करंजी तयार झाली. आता मी अशा करंज्या करून घेते आणि तुम्हाला संपूर्ण मग दाखवते. आता आपण करंज्या तळायला घेऊया. तेल गरम करायला ठेवते. आपण आता करंज्या तळायला घेऊया. हे बघा, आपल्या करंज्या आता तळून झाल्या आहेत. आता बाकीच्या पण मी तळून घेते आणि नंतर तुम्हाला सर्व दाखवते.
कशा वाटल्या मग वेगळ्या पद्धतीने केलेल्या करंज्या? आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याआधी मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते.
आता मी तुम्हाला एक करंजी तोडून दाखवते. किती छान झाल्यात खुसखुशीत. हे बघा, अशा करंज्या तुम्ही सुद्धा करा.